Audio Jungle. Audio Jungle.
Limbala येथे 7 लाख रुपयासाठी विवाहितेचा विजेचा शॉक देऊन खून, सासरच्या 7 जणांवर हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हिंगोली तालुक्यातील लिंबाळा मक्ता येथे पिकअप घेण्यासाठी माहेरून 7 लाख रुपये घेऊन येण्याच्या कारणावरून 22 वर्षीय विवाहितेचा विजेचा शॉक देऊन खून केल्याच्या आरोपावरून सासरच्या 7 जणांवर हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील संतूक पिपरी येथील शेख अब्दुल शेख मदार यांची मुलगी नाझियाबी यांचा विवाह 4 वर्षापूर्वी पळसोना, तालुका हिंगोली येथील शेख हुसेन उर्फ न्यामत, पिता शेख अहमद यांच्यासोबत झाला होता. विवाहानंतर काही दिवस चांगले वागविल्यानंतर सासरच्या मंडळींनी त्यांना त्रास देण्यास सुरुवात केली. माहेरून पैसे आणण्याच्या कारणावरून त्यांचा छळ केला जाऊ लागला होता. त्यानंतर नाझियाबी व त्यांचे पती शेख हुसेन हे लिंबाळा येथे राहण्यास आले. त्यानंतर त्यांचा छळ सुरूच होता. दरम्यान पिकअप खरेदी करण्यासाठी माहेरून 7 लाख रुपये घेऊन येण्याच्या कारणावरून त्यांचा छळ केला जाऊ लागला होता. मात्र माहेरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने त्यांना पैसे आणू शकत नव्हते. त्यानंतर शनिवारी दिनांक 22 जून रोजी सासरच्या मंडळीने नाझियाबी यांच्या विजेचा शॉक देऊन त्यांचा खून केला. या प्रकरणी शेख अब्दुल शेख मदार यांनी दिनांक 23 जून रात्री उशिरा 11 वाजण्याच्या सुमारास हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी शेख हुसेन उर्फ न्यामत, शेख अहमद, शेख इरफान, शेख अहमद, शेख हमीद, शेख चांद व अन्य तिघे राहणार पळसोना यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. पोलीस उपाधीक्षक सुरेश दळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रामोड, उपनिरीक्षक संतोष मुपडे पुढील तपास करीत आहेत. अशी माहिती आज दिनांक 24 जून रोजी सायंकाळी 4 वाजता प्राप्त झाली आहे.